કારણ કૃષ્ણનું ચરિત્રનું અનુકરણ કરવાનું અને રામજીના ચારિત્ર્યનું અનુકરણ કરવાનું છે. કારણ ચારિત્ર્ય કેવું છે? મર્યાદામાં રહીને મર્યાદાનું પાલન કર્યું તે રામ છે બાપ. રામાનું કોણતીही મર્યાદા ઓલાંડલી नाही. નાવ घेतानाही सहज तोंडावरती येतं राम राम. पूर्वीची जुनी म्हातारी माणसं आहेत ना, जय श्रीकृष्ण, राधे राधे, जय हरी असं काही नाही बोलायचे. एकमेकने जर मळ्या होय ना तो आपणा समाज में तो भी होय देखील છે, જે બી મળ્યો હોય તેને રામ રામ લેવા સિવાય રહેતા અને રહેવે બી નહીં. પણ હાવડા તે રામ રામ કમી થઈ ગયેલું, હાય હેલો બાય એવું ચાલુ થઈ ગયું ના. મારા જોડે એક વિડીયો છે, હું એખાદને લાખું જ, તમારા ગામના ગ્રુપ પે તે લાખી દઉં છો. રામ આ રામ નામનું શું મહત્વ છે, એકદમ બઢિયા વિડીયો હે. હું કુકડેલ કથા કરી, કુકડેલને જ્યારે કથાને આવ્યો, આવીને ડાયરેક્ટ માંડણી કરવા લાગ્યો. માંડણી કરતા કરતા એક વ્યક્તિ મારા જોડે આયા અને તેના આવીને પાછળથી મને કીધું, દાદા રામ રામ. ખૂબ દાડાનંતર કોઈ રામ રામ કર્યો, એની કરતા હોય પાછળ ફીરીને જ્યારે દેખ્યો ત્યારે તે વ્યક્તિ હોતા સંજુભાઈ કરીને. એમણે કીધું રામ રામ કેમ કહી તમે એકદમ જ ચાલુ કરી દીધું? એને કીધું દાદા અમારો શેતકરી અન્નદાતા કરીને ગ્રુપ છે, તેના મેં જેટલા બી મેમ્બર છે અમારા તેટલા બધા મેમ્બર પેલે ફોન ઉચલા નંતર હાય હેલો બાય કહેતા નહીં, તેને શરૂઆત કરત રામ રામથી. કદાચ तुम्ही असलं पाहिजे त्याच्यामध्ये शेतकरी अन्नदाता ग्रुपमध्ये. રામ રામ का बोलावं, कशासाठी बोलावं? कारण राम हा देशाचा आदर्श आहे. राम हा हिंदू धर्माची सभ्यता शिकवतो आणि ज्या धर्माची सभ्यता पवित्र असेल तो धर्म हा आधी अनंत काळापर्यंत टिकल्याशिवाय राहत नाही. सभ्यता सोडणारा धर्म कधीही टिकत नाही. सभ्यता म्हणजे काय? सभ्यता रामाकडनं शिकावी. एका भजनामध्ये रामाची सभ्यता वर्णित केली आहे माय बापू. राम का गुणगान करिये, राम का गुणगान करिये,
राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए, राम प्रभु की सभ्यता का भद्रता का ध्यान धरिए, ध्यान धरिए, राम का गुणगान करिए, राम का। राम के गुण गुण चिरंतर राम गुण सुमिरन रतन धन मनुजता को कर विभूषित मनुज को धनवान करिए ध्यान धरिए राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए राम प्रभु की सभ्यता का भद्रता का ध्यान धरिए ध्यान धरिए राम का गुणगान
गुणगान करिए राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए राम का। राम का गुणगान करिए, राम प्रभु की सभ्यता का भद्रता का गान करिए. रामाची सभ्यताही जगानं पाहिली आणि रामाची भद्रताही जगानं पाहिली. रामाला गंगा नदी सहज पारता पार करता येत होती, तरी सुद्धा रामाची सभ्यता दिसली तिथे. एका छोट्याशा लहानशा केवटाची मदत घेतली आणि केवटाला सांगितलं, मला ही नदी पार करून देतोस का? मदत मागितली मायबाप हो. राम का गुणगान करिए, राम प्रभु की सभ्यता का भद्रता का गान करिए, ध्यान धरिए. एका ठिकाणी सांगितलंय की कभी कभी भगवान को भी भक्तों से आन पड़ी, जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढे. कधी कधी गंगा नदी पार करण्यासाठी सुद्धा एका केवटाची मदत रामाला घ्यावी लागली आणि रामाने ती घेतली. त्याच्यासाठी कुठेही मागे पुढे त्यानं पाहिलं नाही. रामानं हनुमंतरायाची मदत घेतली, रामानं माकडांची मदत घेतली. माकडांच्या मदतीने सीतामातेला शोभले शोधून काढलं मायबाप हो. सभ्यता होती एका वानराला सुद्धा मानसन्मान देण्याची. होय ना, एक कर्मकांड लखवाणी करता एक गाम होतो धुळे. धुळे ज्यारे हो शिकू ना ત્યારે हमारा जे गुरुजी होता, जे हमने આ કર્મકાંડ શીખાડत ना, तिने गुरुजी केवाज. ते गुरुजी ગમે હું જ્યારે બી ગયો ના ત્યારે તે ગુરુજીએ મને ક્યારે જ રાકેશ किंवा આરે કારે કર્યું નહીં. હું ત્યારે નાંદડો હતો. નાંદડો રહેવા નંતર બી તેમ તેન હું તેમની ત્યાં જવા નંતર હા હા या या राकेश गुरुजी या, बसा बसा बसा.
याच्यावरून एक अभ्यास केला मायबाप हो, तुम्ही एकाला मानसन्मान दिला की तो व्यक्ती आपल्यालाही मानसन्मान दिल्याशिवाय राहणार. तुम्ही आरे केलं तर तो कारेच करणार, तुम्ही आहो केलं तर तो काहो करणार. हा जगाचा नियम आहे. ही जी काही सभ्यता आहे ना, ही सभ्यता रामचंद्रांपासून शिकायला लागणार आहे आपल्याला. रामापासून रामाचं चारित्र्याचं अनुकरण करायचं आणि कृष्णाच्या चरित्राचं अनुकरण करायचं मायबाप हो. रामाना आदर्श ठेवला आपल्या भारतीय संस्कृतीच्या सभ्यतेचा, म्हणून रामांच्या चारित्र्याचा आणि कृष्णाच्या चरित्राचा, कृष्ण चरित्र हे वाकडं आहे मायबाप हो. मी तुम्हाला कृष्णाचं स्वरूप सांगत होतो की बरभा पीडम नटवर बपू कर्णयो कर्णिकाराम बिभ्रदवासाम कनक कपिशम वैजयंतींच माला. कानाच्या डोक्यावरचं मोरपीस त्याने सरळ नाही धरलं तर वाकडं लावलं, एक रुमाल बांधला. बघताना तिरपा बघतोय, बासुरी वाजवताना बासुरी तिरपी पकडतोय, बोट वाकडे करतोय, तोंड वाकडं करतोय, माणीपासून धड असं वाकडं ठेवलं मायबाप हो, कमरेमधून वाकलाय, पाय पायात एकामध्ये एक अटकवताना सुद्धा त्याने पाय वाकडे ठेवले, सरळ सुद्धा उभा राहिला नाही. मुरलीधराचा फोटो बघा तुम्ही, मुरलीधर मंदिरामध्ये जाल तर मुरलीधराची मूर्ती बघा, पाय सुद्धा एकात एक अटकवले त्याने, वाकडंच काम केलं ना. कारण या जगात एकही असं काम नाही की सरळ केलंय. आपण घरी घरी आईकडून, बायकोकडून किंवा घरामध्ये बहीण असेल बहिणीकडून आपल्याला जर काही खायचं असेल तर आपण चोरून खातो का मागून खातो? पण कृष्णाने मागून कधीच खाल्लं नाही, कारण माहिती आहे मागितल्यानंतर भेटणार नाही आणि भेटलं तर थोडंसंच भेटेल, त्याच्यापेक्षा अख्खे रांजणं काने करून द्या ना. रांजणाचं रांजणं काने केलेत आणि ते खाल्लं कृष्णाने. घरी एवढं सगळं असताना सुद्धा पोरांना घेऊन चोरी करायला गेला गावात, गोपिकांचे वस्त्र चोरलेत, गोपिकांचे वस्त्र चोरलेत, स्वतःच्या मामाला मारलं, स्वतःच्या आईला म्हणजे देवकीला दुःख दिलं. कुठलंही काम या जगातलं त्यानं सरळ केलं नाही माय बापा, सगळे वाकडे केले काम. त्या वृंदावनामध्ये एक सुंदर गोडपद गायलं जातं. त्या गोडपदामध्ये कृष्णाला लहानपणाप्रमाणे ट्रीट केलं जातं आणि त्या लहानपणाप्रमाणे त्याला बोललं जातं आणि काय सांगितलं जातं मध्य, तू टेढो तेरी टेढ़ी रे नजरिया, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया,
तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया,
तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया,
तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया,
मुकुट तेरो टेढ़ो लकुट तेरो टेढ़ो,
तेरो टेढ़ो मुकुट तेरो टेढ़ो,
टेढ़ी रे तेरी मुख की ये उंगरिया,
टेढ़ी रे श्याम तेरी मुख की मुरलिया।
तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया,
तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया,
तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया।
मथुरा तेरो टेढ़ो वृंदावन तो टेढ़ो, हो मथुरा तेरो टेढ़ो वृंदावन तेरो टेढ़ो, हो टेढ़ी रे गोकुल नगरिया, टेढ़ी रे गोकुल नगरिया, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया,
तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया। मुकुट तेरो टेढ़ो लकुट तेरी टेढ़ी, टेढ़ी रे तेरी मुख की मुरलिया, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया. बोले कृष्ण कन्हैया लाल की जय. मुकुट तेरो टेढ़ो लकुट तेरी टेढ़ी. देवानं जेही कामं केले ते सगळे वाकडे केले माय बापा, सरळ काम कोणतंच केलं नाही देवानं. आता मात्र मला सांगावं लागेल की जर चरित्र ऐकायचं असेल तर कृष्णाचं ऐकावं आणि चारित्र्याचं अनुकरण करायचं असेल तर रामाचं करावं. तर राम आणि कृष्ण याच्यामध्ये हा मोठा मतभेद आहे. त्या कृष्णाच्या चरित्राला ऐकत असताना गोड वाटतं मायबाप हो, रामानं सभ्यता दाखवली, रामानं मर्यादा ठेवल्या, कृष्णानं कोणतीही मर्यादा ठेवली नाही. कृष्ण भक्त असे आहेत की ते मर्यादा सोडून कधी वाकले नाही. कृष्णानं कोणतीही मर्यादा ठेवली नाही. अशा या मर्यादा न धरणाऱ्या गोड असणाऱ्या गोपाल कृष्णाचा तो श्लोक व्यासपुत्र शुकमुनींनी, शुकदेवांनी गुफेमध्ये बसून ऐकला. यांना इच्छा जागृत झाली की इतका सुंदर श्लोक, इतका सुंदर श्लोक कोणी लिहिलाय, कोणी शिकवलाय तुम्हाला? त्या मुलांना विचारायला गेले. मुलांना सांगितलं, म्हणाले चला आमच्या सोबत, आम्ही दाखवतो, तुम्हालाही शिकायचं का? शुकमुनींचा हात धरला. ती मुलं व्यासांच्या आश्रमामध्ये घेऊन आलेत. शुकमुनींनी पाहिलं, हे तर माझं घर आहे, का रे इथे कोणी शिकवलं तुम्हाला? अहो आमचे गुरुजी आहेत, थांबा येतील आता. गुरुजी आले आणि गुरुजींना जसं पाहिलं शुकदेव महामुनींना लक्षात आलं, हा तर माझा बाप आहे. माझ्या घरामध्ये एवढं सगळं असताना सुद्धा मी बाहेर शोधत होतो. त्यावेळेस व्यासपुत्राने शुकदेव महामुनींनी व्यासमुनींना नमस्कार केला. श्रीमद भागवताचं अध्ययन करून सांगायची इच्छा जागृत झाली. गंगेच्या काठावरती आले आणि गंगेच्या काठावरती दोघांची भेट झाली. दोघांची भेट कोणाची तर राजा परीक्षित आणि शुकदेव महामुनींची. शुकदेव महामुनींच्या सान्निध्यात आलेल्या राजानं शुकदेव महामुनींना नमस्कार केलाय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोलिए शुकदेव जी महाराज की जय. राजा परीक्षितानं सांगितलं, मला काहीतरी ऐकायचं, मला कोणी काही सांगेन का? मला काहीतरी सांगायचं, माझं कोणी काही ऐकेल का? शुकदेव महामुनींनी सांगितलं. दोघांची भेट गंगेच्या काठावरती व्यासपीठ तयार झालं. व्यासपीठावरती व्यासाधीन झाले शुकदेव महामुनी. राजा परीक्षित श्रोतू म्हणून बसले. राजा परीक्षितानं प्रश्न विचारला की भूयेव विवित्सामी भगवान आत्ममायया यथेजम सृजते विश्व दुर्विभाज्य मधेश्वरे. महाराज, ज्या सृष्टीत आपण राहतोय त्या सृष्टीची निर्मिती कशी झाली? त्यावेळी शुकदेव महामुनी म्हणतायत की बाळा, सर्वत्र प्रलय झाला आणि सर्वत्र प्रलय झाल्यानंतर भगवान शेषशय्येवरती विचाराधीन असताना भगवंताच्या नाभीतून एक कमल पुष्प बाहेर पडलं आणि या कमळामधून ब्रह्मदेवाचं प्रागट्य झालं. सगळ्यांनी ताट बसा, हात जोडा आणि जयघोष करा. बोलिये ब्रह्मदेव भगवान की जय. ब्रह्मदेवाचं प्रागट्य झालं आणि ब्रह्मदेवाचं झालेलं प्रागट्य आता मात्र ब्रह्मदेवानं विचारलं की मी कोहम कोहम, मी कोण आहे, मी कोण आहे, माझं कार्य काय? ज्यावेळेस नारायणाला विचारलं, नारायणानं सांगितलं ब्रह्मदेवा तुमचं कार्य या सृष्टीची उत्पत्ती करणं. ब्रह्मदेवाने सांगितलं, म्हणाले काय हरकत नाही, आधी मी तप करेल. ब्रह्मदेव तप करायला निघून गेले. ज्यावेळेस ब्रह्मदेवाचं प्रागट्य झालं त्यावेळेस ब्रह्मदेवाला एकूण पाच मुख होते, एक दोन तीन चार आणि पाच. आता कुठेही तुम्ही मूर्ती पाहिली तर त्याला किती मुख आहेत? चार मुख सापडतात. चतुर्मुखी ब्रह्मा म्हटलं गेलंय. किती होते आधी? पाच होते.
मान ताठ असणं म्हणजे अभिमान असणं. काय? मान ताठ असणं म्हणजे अभिमान असणं. पण शिवजींचा दरबार असा आहे की शिवजींच्या दरबारामध्ये मान ताठ ठेवून आपण जाऊ शकत नाही. कोणतंही जुनं महादेवाचं मंदिर बघा, त्या महादेवाच्या मंदिराचा दरवाजा मोठा असतो का छोटा असतो? जे व्यक्ती ताठ मान करीने आपलो अभिमान लईने शिवजीना मंदिर में जतो होय तिनु नारळ फुटवाशिवाय રહેતો જ નહીં. યાદ મેલું પડે, નહીં ભાઈ વાકીને જ જવાનું, નહીં ભાઈ વાકીને જ જવાનું. અને જર નહીં યાદ રહી તો નારળ ફૂટવા શિવાય રહેતું નહીં. શિવજીનો દરબાર છે. એક દાડે શું થયું, બ્રહ્માજી અને નારદ, બ્રહ્માજી અને ભગવાન વિષ્ણુ આ બેઉ જણા જોડે આયા. બ્રહ્માજીએ કીધું, નારાયણ તારાથી મોટો તો હું છે, મારાથી મોટો કોઈ જ નહીં મળે. નારદ નારાયણે કીધું, ભગવાન વિષ્ણુએ કીધું, બ્રહ્માજી તમને માલમ છે કે તમે જે કહી રહ્યા કે મારાથી મોટો કોઈ નહીં, આપણાથી મોટો બી બેઠેલો છે કે? त्यावेळेस विचारलं कोण बसलाय? त्यावेळेस मात्र ब्रह्मदेवाला नारायणानं सांगितलं की शिव हा आपल्या दोघांपेक्षा मोठा आहे म्हणाले, कुठेतरी आहे. शिवतत्व कधी कुणी पाहिलेलं नाही. म्हणाले मला बघायचंय कोणता शिव आहे, बघतो म्हणाले मी. ब्रह्मदेवानं नारायणाला सांगितलं. नारायणानं क्षणार्धासाठी विचार केला, आता शिवाला शोधू कुठे? सगळ्या ठिकाणी जळी स्थळी पाषाणी भगवान शिवाचं वास्तव्य आहे. जवळ एक टेकडी होती, टेकडी टेकडी होती. या टेकडीकडे पाहिलं, टेकडीकडे पाहिल्यानंतर ब्रह्मदेवाला सांगितलं, हा बघ म्हणाले शिव आपल्यापेक्षा मोठा आहे. अरे हा कुठे काय मोठा आहे आणि हा शिव आहे असं कसं काय होऊ शकतं? म्हणाले शिवायला शिवाला पाहायचं असेल ना तर आधी काहीतरी प्रक्रिया करावी लागते. म्हणाले काय करायचं? आधी आपल्या शरीराला आपल्याला तयार करावं लागेल. तो पर्वत त्यांनी गोल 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 फिरवायला सुरुवात केली. तो इतक्या मोठानं फिरवला, एक अग्निस्तंभ त्या ठिकाणी प्रगट झाला. आणि अग्निस्तंभ प्रगट झाल्यानंतर नारायणानं सांगितलं, हा बघ म्हणाले आपल्या दोघांचा बाप भगवान शिव आहे म्हणाले. ब्रह्मदेवाने सांगितलं, म्हणाले काहीही सांगतात, अरे यांचा अंत मी आत्ता पाहून आणतो म्हणाले, बघा तुम्ही खाली जा मी वरती जातो. नारायणानं सुकराचं रूप घेतलं, खाली गेले. ब्रह्मदेव वरच्या बाजूने गेले हंसाचं रूप घेऊन. हंसाचं रूप घेऊन वरती जाताय, वरती जाताय, वरती जाताय, शिवजींचा अंत सापडत नाही. शिवजी तर अनंत आहेत, अंत सापडला नाही. ब्रह्मदेवाला मोठं बनायचं होतं. ब्रह्मदेवानं विचार केला की आता जर आपल्याला मोठं बनायचं असेल तर सगळ्यात आधी आपल्याला खोटं बोलावं लागेल. मोठं बोलायचं मग खोटं बोललंच पाहिजे. कसं काय बनता येईल? वरून एक केतकी पुष्प येत होतं. केतकीच्या फुलाकडे पाहिलं, ब्रह्मदेवाने केतकी पुष्पाला नमस्कार केला. अरे केतकी पुष्पा, माझं एक काम करतो का तू, माझ्यासोबत खाली येतो का नारायणाकडे? केतकी पुष्पाने सांगितलं, म्हणाले काय काम तुला, ते काय काम आहे त्याच्याशी? म्हणाले माझ्यासोबत ये ना तू खाली आणि माझ्यासोबत येऊन त्या नारायणाला सांग की मी या शिवजीचा अंत पाहिला वरती जाऊन. केव केतकी पुष्पानं केवड्याच्या फुलानं सांगितलं, म्हणाले मी जर खोटं बोललो, तुम्ही खोटं बोलले तर तुम्ही मोठे बनाल, पण मी खोटं बोलल्याने माझा काय फायदा? त्यावेळेस मात्र ब्रह्मदेवाने केवड्याच्या फुलाला सांगितलं, मी तुला वचन देतो की प्रत्येक पूजेमध्ये तुझा मान सन्मान ठेवला जाईल, प्रत्येक पूजेत तुझा वापर केला जाईल. केवड्याचा फुलाने विचार केला, वा हे तर चांगलं आहे. पण केवड्याचा फुलाने ब्रह्मदेवाला सांगितलं, माझ्या एकट्याचं कोण ऐकणार रे, कोणीतरी माझ्या सोबतीला पाहिजे, एक से भला दो. तेवढ्यात गाय दिसली, गाईला ब्रह्मदेवानं बोलवलं, गौमाते माझं एक काम करावं लागेल. म्हणाले काय? म्हणाले खाली जाऊन तुला खोटं बोलायचं की ब्रह्मदेवाने शिवजीचा अंत पाहिला. या तिघांचं सम संभाषण शिवजी ऐकतायत. ब्रह्मदेवाला सांगितलं, म्हणाले खाली जाऊन गाय तुला माझ्यासोबत यायचं आणि सांगायचं की ब्रह्मदेवाने अंत पाहिला. गाय म्हणे माझा फायदा काय? म्हणाले या जगातली तू ज्याच्यासाठी भटकते आहे ते अन्न, हे अन्न म्हणजे पहिली पोळी ज्याही घरामध्ये बनेल ती पहिली पोळी तुला येईल. म्हणाले. ब्रह्मदेवाने सांगितलं, गायीने विचार केला, म्हणाले वा फायदा आहे म्हणाले आपला. खाली जाऊन खोटं बोलायला लागले ते तिघं. नारायणाला सांगितलं, ब्रह्मदेवाने अंत पाहिला. नारायणाने ब्रह्मदेवाचे पाय धरले, म्हणाले तुम्हीच मोठे आहेत. म्हणाले ब्रह्मदेव खोटं बोलत होते आणि खोटं हे भगवान शिवजींना सहन होत. या जगातला असा एकमेव देव आहे की त्याला खोटं सहन झालं नाही आणि खोटं सहन होत नाही. कारण एक भजन म्हणतो ना आपण, ते कुठलं एक प्रसिद्ध फिल्मी गीत आहे पण त्याला भजन म्हणतात लोक. कुठलं आहे ते?
सत्यं शिवं सुंदरम, आ सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम सुंदरम, आ आ सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम। राम अवध में राम अवध में काशी शिव कान्हा वृंदावन में। दया करो प्रभु देखो इनको, दया करो प्रभु देखो इनको, हर घर के आंगन में। राधा मोहन शरणम सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम।
सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम सांगितलंय माय बापू. हो, सत्य हे शिव आहेत. महादेवाला सत्य सहन होतं पण असत्य सहन होत नाही. दोघं तिघांचं संभाषण ऐकलं, खोटं बोलतायत. नारायणाला जाऊन सांगितलं खोटं. भगवान शिव त्या अग्निस्तंभातून प्रगटतायत. भगवान शिव जसे प्रगटतायत तसं भैरवाची निर्मिती करतात. भैरवाला आज्ञा करतायत की जा, या ब्रह्मदेवाने माझ्या समोर खोटं बोलल्यात ना, या ब्रह्मदेवाचे हे मस्तक धडापासून वेगळे करून टाक. भैरव निघाला, काल भैरव मागे ब्रह्माजी पुढे, कालभैरव मागे ब्रह्माजी पुढे. पाहता पाहता भैरवानं ब्रह्माजींना गाठलं, पहिलं मुख धडापासून वेगळं केलं. आता मात्र भगवान ब्रह्मा पळायला लागले, नारायणाकडे गेलेत. नारायणाला म्हणतात, नारायणा काहीतरी करा. नारायणानं सांगितलं, माझ्या हातात नाहीये, ज्याच्याबद्दल तू बोलला, ज्याच्याशी खोटं बोलला त्याच्याकडे जा. आपल्या दोघांचा बाप नारायण शिवजी त्या ठिकाणी विराजमान झालाय. शिवजींना ब्रह्माजी शरण गेले. महादेव घोळ चूक झाली आहे, तुम्हाला मी.